इजा, ए संगे, अ, उठा की, सकाळ झाली, फटाकडे उडवायचे नाही तुम्ही? हा, उठ ग.
अरे शपथ, सकाळ झाली.
मेहंदी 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 रंगले की ग.
हे संगे, चल फटाकडे उडवाला.
हा, त्याला लाव त्याच्यावर, मग खपल्या निघतात त्याच्यावर. घास असा हात त्याच्यावर घास. हा बघ रंग कसला आला हाय का? हा, तू आवर की बुडवायचेत ना फटाकडे. उठणं उठणं आतच राहिलं बघ, ते बाटली तेलाची आणि उठणं आणजा. घासून ये लवकर, चुलीला जाळ घाल, मी तेल घेऊन येते.
दाद्या, पाणी लय तापलंय, पहिला मी आंघोळ करून घेते.
ए संगे, नवीन साबण माझ्याकडे आहे. या नवीन साबणानं पहिला मी आंघोळ करणार, कळलं काय?
तुझी तर कायमचीच बॉम्ब असत्या.
हा, मोठी साबणानं पहिला आंघोळ करणार होती. आली मोठी शान. आय, अगं लय थंडी वाजली, आवर की लवकर.
हम्म, असू दे.
आय, मला या तेलाचा वास लय आवडतोय.
हम्म,
आ, दिवसभर अंगाला वास येतोय बघ.
होय की नाही? हा हा हा, नीट बस, ठेवते तेल खाली. संगे घे ग तिकडे ती तेल लाव, टोपण लाव त्याचं. आता हा नी ना कोपरच घालीन, पोटात घे की.
आय, साबण कोण लावला ग?
दाद्या, मी साबण लावल्यावर काय होतंय र?
असू दे की, आता तिनं लावला तर काय होतंय लगेच चिडायला रे. सणासुदीचं मी भांडत संगे, तू आज जा जात, ती भांडत असते ती. ती लगीन करून गेली का नाही मग बस भांडत. हा गरम आहे, थांब.
अगं आई, पाडलं कडे काय?
असू दे.
आय, आता आंघोळ झाली का नाही, फटाकडे उडवणार आणि नवीन कापड बी घालणार.
हा हा हा, घाल, घालायसाठी आणले ती.
हा.
उघडू नकोस की, काय गडबड गडबडच लई ग, गडबडच लई. सणासुदीचं बी ग बसत नाही.
संगे ढंटडन.
दाद्या, फटाकड्या कुठून आणलास र?
अगं काल रात्री तू मेहंदी काढायतीस बघ, तर फटाकड्यांच्या आवाजाने मी पळून गेलो. तिथली उरलेल्या पडलेला गोळा करून आणली मी.
दाद्या, तुझी एक गोष्ट मला लय आवडते बघ.
कुठली?
तुला जरी काय मिळालं नाही तरी बी तू हाय त्यात लय समाधानी असतोस बघ.
संगे, आता बास कर की, रडवतेस का काय?
हे धर, त्याला लाव, त्याला लाव, त्याला लाव. हा हे धर, ह्या हातात धर, ह्या हातात धर संगे.
थांब थांब.
थांब, मला त्याला लावू दे, लावू त्याला लावायचं. थांब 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 थांब. आलं आलं आलं, लागना, लागलं लागलं. तुम्हाला पाहिजे काय? धर हे धर, हे धर. आई गेलं.